नमस्कार, आज आपण बनवूया मुगाची डाळ घालून कांद्याची पात. त्यासाठी मी येथे मुगाची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून तिला दहा मिनिटांसाठी भिजत ठेवली होती. त्यानंतर कांद्याची पात अशी बारीक कट करून तिला दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक कट केलेला लसूण, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पूड, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे एका कढईमध्ये पाच सहा पळ्या तेल घालून तेलाला छान असे गरम होऊ दिलेले आहे. त्यानंतर सुरुवातीला मी फोडणीला लसूणचा वापर करणार आहे. लसूण घालून झाल्यानंतर त्याला छान असे हलवून घेईल. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद घालून त्याला छान असे परतवून घेणार आहे. ते परतवून झाल्यावर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहे. ते परतवून झाल्यानंतर त्यात आपण दहा मिनिटांसाठी भिजवलेली मुगाची डाळ घालून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. आणि गॅस एक दोन मिनिटांसाठी मोठा करून आपण मसाला आणि मुगाची डाळ छान अशी परतवून घेणार आहोत. आणि त्या डाळीला आणि मसाल्याला छान असे वरून तेल सुटेपर्यंत परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी त्याला छान असे तेल देखील सुटलेले आहे. त्यानंतर त्यात आपण बारीक कट केलेली कांदापात घालून त्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर भाजीला एकजीव होईपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपण आपली कांदापात, मुगाची डाळ, लसूण आणि काही मसाले घातले होते, मीठ याला छान असे एकजीव होईपर्यंत परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपली भाजी छान अशी एकजीव झालेली आहे. त्या मुगाच्या डाळीला आणि मसाल्यांना छान अशी एकजीव झालेली आहे. त्यानंतर आपण त्याची एक वाफ काढून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे त्यावर झाकण ठेवून गॅस स्लो केलेला आहे आणि पाच मिनिटांसाठी त्याची एक वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचे झाकण खोलून बघणार आहे. आता या ठिकाणी अजून आपली भाजी काही झालेली नाही, त्यातले पाणी देखील आटलेले नाही. त्यामुळे मी ती भाजी छान अशी एकदा हलवून घेणार आहे. ती हलवून झाल्यानंतर त्यावर पुन्हा आपण दोन तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेणार आहोत आणि दोन तीन मिनिटांनंतर ते झाकण पुन्हा खोलून बघू.
आता या ठिकाणी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. बघू शकता त्यातले पाणी देखील आटलेले आहे, भाजी देखील शिजलेली आहे, मुगाची डाळ देखील शिजलेली आहे आणि भाजीला कलर देखील किती छान आलेला आहे बघू शकता. या ठिकाणी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, खूप आवडीने खातील. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती बरोबर ही भाजी चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा, सगळे आवडीने खातील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.